Evening everyone and welcome back to my channel. तर आज मी जरा लेटच व्हिडिओ चालू केला आहे, कारण की काल नव्हते आणि काल होता पहिला दिवा आणि मी खूप लेट आले, मी जसं की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण आज म्हटलं आज नाही, आज पण दिवे लावताना आपण व्हिडिओ तयार करूयात. आणि सध्या मी चालले आहे थोडीफार शॉपिंग करायला दिवाळीची, कारण की सगळ्यांनी केलेली आहे, मी एकटीच राहिले. मी असा विचार केला होता की मी नाही करणार शॉपिंग, पण आता सगळ्यांनी केले म्हटल्यावर मला राहावे ना झाले, त्यामुळं मी आज शॉपिंग करणार आहे. आणि मी काहीतरी घेते, बघू. मी असं विचार करते की जीन्स टॉपच घेते 4-5, कारण की ट्रॅडिशनल घेतलं तर मी काही यूज करत नाही. माझे अजून पडले ज्याची अजून मी घडी नाही खोलली, आता ते घडी खोलल्यावर कुठं तर फाटू नये म्हणजे झालं. त्यामुळं बघू असा विचार करते मी. पण जर त्यातच एखादा फंक्शनल ड्रेस आवडला तर घेऊन टाकेन. माझं काही खरं नसते, मला जे आवडलं ते मी घेऊन टाकते. तर मी आणि पप्पा दोघंच चाललो आहे. चला. काळी पण द्या. नको ती, बस. पप्पा. हा, लाल दोन घेते भैया. आम्ही गेलो होतो एक गोष्ट खरेदी करायला आणि आणलेत की हातात मावत नाहीये सध्या. आणि एक गोष्ट आणली ती पण लावतो. गाईज, मेन टायमिंगला आमची वरची लाईट जी आहे त्याच्या ज्या माळा आहेत त्या बंद पडलेत. सो सत्यम, हा, सो सत्यम आता आणायला चाललाय नवीन माळा, कारण की ते लय कसं तरी दिसतंय. तर सत्यमने इथं मस्त लाईट्स आणल्यात, आता आम्ही त्या वर जाऊन लावतो. जोपर्यंत लाइटिंग करत नाही तोपर्यंत दिवाळी असं वाटत नाही, त्यामुळं हे लाइटिंग मला मस्ट करायचं होतं. आणि आम्ही पहिलं करायला गेलो बट त्या लाईट्स बंद पडल्या आणि त्यामुळं राहून गेलं आमचं करायचं. आणि सत्यमला मी नवीन आणायला सांगितलं मग लाईट्स. So let's go. फक्त पडू नये हातात माझ्या. आली दिवाळी. गाईज, आम्ही आता लाइटिंग लावलेली आहे आणि मी चालले खालून बघायला व्यवस्थित झाले का.
आता आमची मम्मी मस्त दिवे लावतीये आणि आमच्या मम्मीने आज नवीन नवीन साडी घातली आहे.
नवीन साडी आहे काही?
<laughs> नवीन
सगळं नवीनच दिसायला आले, कसं मला काही कळलंच.
कारण की माझ्याकडे नवीन नाहीये सध्या.
आता कपाट बी दिवाळीत नेऊन
<laughs> नाही गाईज, मी जाणार आहे घ्यायला.
ठेव तसंच. घेतोय का विचार त्या माणसाला.
एक्सचेंज ऑफर आहे का?
एक्सचेंज ऑफर आहे का विचार आणि जा.
असं द्या गाईज, तुमची मम्मी अशी म्हणते का सांगा बरं. इथं मम्मीने आमच्या सगळीकडे मस्त दिवे लावले. इथं पण लावलं, इथं पण लावलं, इथं पण लावलं आणि आता ही खाली लावायला लागली है ना.
हाय देवी म्हटल्यावर आता काय करायचं?
इतके इतके गाईज, अजून अजून काय म्हणतात ते लोक विकायला जेवढे घेऊन बसतात तेवढे आमच्या घरात दिवे आहेत, तरी पण आम्हाला आणायचं असते. आणि आज ह्यावेळेस आणलेले नवीन दिवे काढलेच नाहीत आपण, फक्त ते शुभलाभचेच काढलेत.
नाही, तिथे लावलाय की एक हत्तीचा.
कुठं? हां, महाराजांसमोर.
महाराजांच्या समोर.
आम्हाला घ्यायची लई हौस आहे. मी मम्मीवर आले, <laughs> मला आवडेल ते घ्यायचं आहे ना मी.
काय करायचं?
आणि हे आमच्या जुन्या पंती आहेत है ना.
त्याला 10 वर्ष झाले असेल, 10.
हां, आणि ह्याला 5-6 वर्ष झाले असतील.
लॉकडाऊनच्या अगोदर.
आणि हे इतक्या युनिक आहेत ना, मला सगळे मम्मी म्हणते ते तुम्ही कुठून आणले.
होय का? त्या दिवशी आई पण म्हणत होते.
काय है ना, आई पण म्हणली असेल.
तुळशीचे छान आहे ते.
कारण की अशा कुणाच्यातच नाही आहेत पण त्या, म्हणजे तुळशीच्या. नाहीतर हे नॉर्मल आहेत, हे हे नाही आहे नॉर्मल बिलकुल. आम्ही कलरच्या पण आणलेत आणि अशा कलरमध्ये पण आणलेत. हे बघ इथे.
तू चारच पण त्या घेऊन आले.
तू म्हणली चारच आण.
पाच म्हटलं होतं मी तुला.
असू दे, लाव होता तेवढं. कुठे लावते बघ. आपली मांजर आहेत माहिती आहे ना.
असू दे ना.
वा वा, गुड जॉब. आणि वरची लाइटिंग कशी आहे सांग.
एक नंबर.
मग काय.
ते पसारा तेलाची बॉटल बिटल तर टाक तिथून.
राहू दे, नाही दिसत त्यात.
अगं ते कुठं बसलाय साक्षी?
कुठं आहे? <laughs> इथे एक दिवा, इथे एक दिवा, इथे एक दिवा, इथे एक दिवा असा लाव.
मी तर मस्त छोटे छोटे पण आकाशकंदील लावले आणि ते इतकं सुंदर दिसतंय. कसं लावलंय है ना? इथं पण लावलंय. तीन एक्स्ट्रा झालते काही.
इथं लावायचं आहे का दोन्हीच्या मध्ये इथं ग?
नको म्हणला सत्यामध्ये.
छान दिसलं असतं की.
छान दिसतंय. मी आमच्या इथं पण एक दिवे ठेवलेत, इथं पण ठेवलेत आणि इथं पण मस्त तोरण लावलंय. हात दाखवते. महाराजांना पण मस्त दिवा ठेवलाय. आता मी मस्त देवासमोर रांगोळी काढते आणि तुम्हाला रांगोळी झाल्यावर दाखवते माझी रांगोळी. तर आज आहे धनत्रयोदशी आणि तुम्हा सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथं आम्ही मस्त धनत्रयोदशीची पूजा वगैरे सगळं केलेलं आहे. म्हणजे सगळ्या डाळी वगैरे ठेवतात, म्हणजे धान्य ठेवतात. तर तुमच्याकडे कशी पूजा करतात ते पण मला सांगा आणि आमची पूजा पण मी तुम्हाला दाखवते. हा मम्मीने कणकीचा दिवा बनवलाय, ज्याला यमदीप असं म्हणतात आणि हा दक्षिणेला तोंड करून ठेवायचा असतो, है ना?